नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. सकाळचे वाजलेले आहेत आठ. तर मी चाललो आहे थोडंसं गोधडीमध्ये. सकाळी गोधडीतून बाहेर पडलो. <laughs> गोधडीतून म्हणजे गावाला जी आईने मायेने शिवलेली साड्यांपासून जी गोधडी असते ते गोधडी कसं आपण पांघरून घेतो, ते पांघरुणातून मस्त बाहेर पडलो, फ्रेश वगैरे झालो आणि आता गोधडीत चाललो आहे ते गंग्याकडे. म्हणजे त्या गंगा राहतो त्या एरियाला बोलतात गोधडी. ही आपली भात शेती पूर्ण, ही बघा मस्त. आता भातांना हळूहळू आहे ना, हे बघा पोटऱ्या यायला सुरुवात झाली. आता ह्याला भात धरेल हळूहळू. आणि हा पूर्ण परिसर आता बघाल ना, एक नंबर. ज्या दिवाळीपर्यंत आता असंच राहील आणि दिवाळीमध्ये बघ भात कापणी वगैरे सुरू होईल. आणि ही आपली गावाकडची पायवाट. गावाकडे पायवाटेने चालण्याचा जो काय आनंद आहे तो किती जरी आपण त्या पाकाड्या वगैरे बांधल्या सिमेंटच्या त्याच्यात नाही आहे. त्यामुळं डेव्हलपमेंट करताना कधी कधी असं वाटतं की आपण जुन्या गोष्टी सगळ्या विसरत चाललो आहे की काय, कारण जुनं ते शेवटी सोनं असतं. तर ॲक्च्युली मी चाललो आहे थोडंसं नायरीमध्ये, थोडीशी शॉपिंग करायची आहे आणि त्याच्यानंतर मग परत यायचं आहे. तर त्यासाठी आता चावी काल गाडीची आहे ती गंग्याकडे आहे. गंग्या गेलेला काल थोडंसं देवरुखला काम होतं त्यासाठी. तर बघूया उठलेत का. गावाला आहेत ना चाकरमन येतात ते बरेच जण पटकन लवकर उठायला बघत नाहीत. आज उठला असेल गंगा तर बरं आहे. ऊन आलं आहे चांगलं आज हो का. उठला उठलाय. हो अ काय तीन दिवस फिरत होतो इकडे तिकडं, आज येणार घरी पाय पडायला. दोन दिवस त्याच्यासोबत होतो देवरुखला. गाड्या नुसत्या गाड्या करतात.
नाही तर काय तो
काय चाललंय?
काय
मला वाटतं झोपला असशील अजून.
नाही नाही एवढं रात कुठे घरात देवाने झोपा काय काढते.
हा हा डायलॉग रोज मारलास तर बरं होईल.
मग उठतो दररोज, फक्त कालच नव्हतो उठलो.
हा आणि त्या झोपला असेल मग.
हा तो गाडो झोपला गाडीचा कांदा असं बोलतात ना.
होय होय असंच काहीतरी. चला मंडळी, गंग्याकडून निघालो तर गंग्या पण येतोय खाली नायरीमध्ये, सोबतच जाऊया. चला मंडळी, नायरीत तर आलो आहे. तर इथे थोडंसं वायफायची पण एक सेटिंग आहे, तर तिकडे पण व्हिडिओ अपलोड करायला आलेलो. तर पुढच्या व्हिडिओ तरी व्यवस्थित येतील असं वाटतंय. तर गंग्या गेला आहे निवळीमध्ये परत, त्याचं थोडं काम होतं आणि मला अर्धा पाऊण तास जाणार होता, तर त्याला म्हटलं जा. तर इकडे बघताय ही आपली जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक मराठी शाळा नायरी मोहल्ला. हा इकडे नायरीचा पूर्ण एरिया. वडापाव आहेत काय? गाडी येईल वरून आमची गाडी येईल तोपर्यंत ना, मग नंतर येतो. हो
यो यो.
मी तरुणला बोललो ना मग.
काय बोलताय?
मस्त.
बरं आहे?
कशी आहे? छान आहे तुमच्या व्हिडिओ बघितले मी.
होय होय, thank you. कुठचे तुम्ही?
मी शृंगारपूर, तुमच्या ते गडावरचे व्हिडिओ नाही बघितले मी.
शृंग अच्छा, नाही शृंगारपूरचे बऱ्याच व्हिडिओ आहेत. परवा दिवशी पण जाऊन आलो तिकडून.
हा. हा, नाही बघितलं ना, पण शृंगारपूरचे व्हिडिओ बघितले मी.
आता जात आहे की?
खाली संगमेश्वरला झाली आहे.
अच्छा, गाड्यांचे प्रॉब्लेम आहेत सगळे.
मी कॅमेरा बघितला, ह्यांना कुठेतरी बघितलंय.
काय काम बरं हो? काय बोलताय?
नमस्कार, बोला.
भेंडी कशी दिलीत?
भेंडी तीस पाव, गवार तीस पाव.
द्या.
भाज्या कडक आहेत, दर कडक आहेत भाज्या.
भाज्यांचे कडक आता गणपती आले ना हो, गाडीवर गेले ना,
भेंडी कशी म्हणताय पाव किलो? संगमेश्वरला पण तोच भाव आहे.
तर हे काय जास्त घेणार का आपल्याकडे?
देवरुखच्या रत्नागिरी एकच भाव.
एकत्र देऊ का हो? एकत्रच देतो. हे घ्या, अर्धा करा.
अर्धा करू दोन्ही?
कमी दिलं काय? चालतं, एक एकदम परफेक्ट दिलं हो.
अगदी.
दुकान चालू शकतो वाटतं मी.
आला काय कधी?
आलो कधी, जमाना झाला, जमाना झाला त्याला, नाही नाही करून सात आठ दिवस झाले.
हो.
होय, गणपतीच्या दोन दिवस अगोदर आलो आहे.
लवकर उरकलं बाबा, काय करू, केस कापाय आलो होतो खाली.
केस कापायला आलेले आहेत काय? त्यातल्या त्यात लवकर उरकलं. थोडीशी भाजी वगैरे घेतले, तर आता बस आहे वरती जायला निवडीला आपल्याला, संगमेश्वर नेरदवाडी, त्या गाडीने वर जाऊया.
तुमचा रेडिओ तुम्ही का आता तुम्हीच का टी व्हीवर दिसता?
होय होय होय, आम्हीच दिसतो ते. बघता तुम्ही?
पुण्याला पुण्याला हा गेला ना आमचा, पुण्याला गेलो ना मग नातू दाखवतो हे बा आपल्या निवलीतले काय काय दाखव नेर नेरदातले
हां हां, होय ना, इकडचं सगळं. तुम्ही कुठचे? नेरदातले काय? मग काय तिकडचा एरिया दिसतो ना रोज रोज.
सगळं सगळं
नेरदात पण जाऊन आलो, गेलो होतो गेल्या वर्षी. यावर्षी काय जायला नाही भेटलं.
जरा जरा तसं आता तुम्हाला चेहरा तसा दिसला ना म्हणून बोललो.
हां हां हां, होय काय?
नातू लावतो आमचा, दाखवत आहे बघा आपल्या निवलीतले.
हां हां हां, त्यांना गाव बघायला भेटतं ना सगळं आपलं पाहिजे तेव्हा.
मुंबईला असता?
होय, मुंबईला.
मुंबईला.
मुंबईला म्हणजे मी दहा दिवस इथंच असतो. चला, गाडी आले फायनली आपली, संगमेश्वर पाचांबे नेरदवाडी. अरे नमस्कार,
कुठे गेला होता?
मी नायरीतच होतो.
काय बरंच ना.
ए.
काय आणलंस रे? काय बनवतोयस?
पुरणपोळी बनवायचा विचार आहे.
पुरणपोळी.
बघू आता काय ते. आहे बरं आहेस ना?
बरं आहे, चला
दिसलाच नाही लय दिवस.
बरं आहेस ना बा?
मला बरेच दिवस दिसलाच नाही तर काय करू?
हा घे. हे काय दिसलो नाही तर काय कुठे जाणार आहे? तू कुठे गेली होतीस?
बघ पकडे.
होय ना, आता रिचार्ज चालतोय ना, चांगला चालेल.
चालतोय व.
ठीक आहे, पुढच्या वेळेला सांग तेवढा मारायला.
हा हा. बघ बघे भेटो याला पण काय भेट ना, इकडे बघितलं पण दिसलंच नाही मला.
चालेल चालेल. का म्हणा ए काय वडेपोळे संपले की नाही? संपले. चला मंडळी, बसने आलेलो आहे घरी. पटापट पटापट सगळी कामं झाली. जास्त काय नाही, भाजी वगैरे घेतली आणि थोडं वायफायचं सेटिंग करायची होती नायरीमध्ये. तर एका ठिकाणी काम झालेलं आहे, म्हणजे आता बरं वाटतंय जरा. मला वाटतं म्हणजे ठीक आहे, म्हणजे ऑप्शन म्हणून खाली पण आपण जाऊ शकतो. कधी कधी गावातून अपलोड होईलच, पण जास्त करून खाली जाऊन अपलोड करायला जरा बरं होईल, कारण कसं वायफाय असलं की अर्ध्या पाऊण तासामध्ये व्हिडिओ अपलोड होते. तर एक मोठं काम झालेलं आहे. ॲक्च्युली आपल्या गावात वरती वायफायची म्हणजे ॲप्लिकेशन वगैरे दिलेली आहे, पण तिकडून का अजून काय खास असं काही रिप्लाय आलेला नाही आहे. बघूया, बी एस एन एलचा टॉवर होतो आहे, त्याच्यानंतर बहुतेक आपल्या गावी पण वायफाय वगैरे होईल कसं कसं. पण आता सध्या तरी काहीतरी तोडगा काढणं गरजेचं होतं, कारण गेले एक व्हिडिओ चार दिवस अपलोड होते, <laughs> त्यामुळं मग काहीच ऑप्शन नव्हता. तर नायरीत असं ऐकण्यात आलेलं की नायरीत वायफाय आहे, तर ते सगळं तर झालेलं आहे. आलोय घरी. नमस्कार,
नमस्कार नमस्कार नमस्कार. अरे काय हे?
पम्या शेठचं आगमन झालं आहे फायनली.
कशाला?
आई.
कधी आलास? मगाशी रिक्षात तूच होतास काय?
मगाशी मीच होतो मग चढणमध्ये.
हां बरोबर.
उतरवलं होतं मध्ये.
हां मग काय,
उतरवलं ना. तू काय करते का? तुझं नेटवर्क नाही कसं काय? मी म्हणतोय अजून ह्याचा व्हिडिओ का नाही पडत आहे?
अरे काय आज सेटिंग करतोय बघ.
गणपती बाबा विसर्जनचा दिवस आहे. ते व्हिडिओ दोन दिवस असं मागं बघतात दोन दिवस.
अरे नेटवर्कच नाही गावी. चला मंडळी, थोडंसं व्हिडिओला टायटल वगैरे दिलं, तेवढ्यात पम्या पण आलेला आहे. पम्या कशाने आलास?
काय ट्रेन तरी आता हाय फ्री, जायला गर्दी आता यायला.
प्रवास कसा? खाली असेल ना आता? जायला गर्दी, यायला खाली.
ओके,
हां, आज ॲक्च्युली विसर्जन पण आहे, दुपारनंतर आपल्याकडे विसर्जन होतं, तर तेव्हा कसं आज जरा वरती जाऊया वाडीमध्ये, दर्शन घेऊन घेऊया सगळ्या गणपतीचा.
होती ट्रेन भरलेलीच होती. हो चला येतोय तर.
चला येतोस का?
गणपती आल्यावर येणारच ना.
चल चल मग. काकडे नाही लागल्या रे मम्या
काकड्यांना थोडा वेळ जायला आता पाऊस
ना, आता पुढं दहा दिवसानंतर कोण येईल ना, तो काकडे खाऊन कंटाळेल.
आता. होय बटाटा कुठलं? रात्री शिजू.
भाजून खाऊ, भाजून खाऊ बटाटे.
अजून काय धूप कमी झाले?
अरे रात्री फक्त कांदा भजीच झाली ना. तर हा विशालचा गणपती बाप्पा, विशालच्या घरचे गणपती बाप्पा बसलेत.
Besla.
हां गणपती बाप्पा, Mangalmurti,
Moya. Moya.
मंदिर मामा की, Sai Baba की.
J. Afrika.
काय Ice cream नाही ते फुल आहे.
Afi. Punai.
हां हम्म, शाबाश. चल
Celak.
चला
Nani Moya. Besla.
बसलेत मोरया. हां चला गणपती बाप्पा,
जाऊया आरतीला.
Moya.
Mangalmurti, मंदिर मामा की, Sai Baba की, Ganpati Bappa, Mangalmurti.
Moya. J. J. Moya. Moya.
हां चला.
Paye.
हम्म पाणी आहे,
Paye. Tantoi pai.
चालतोय.
Tan.
ही बघ आई, बघ आई आहे, आली.
Ali. Ali. An Ali.
Bye काय,
Bye.
चला चला पुढे. ती बघ आई तिकडे, बोल आई.
I.
हां हाय कर, Hi bye कर.
I. Bye.
हां
Bye.
चला या.
आता नाही, गणपती बाप्पा चालले आमच्याकडे.
होय.
हां अशोक दादाच्या घरचा गणपती बाप्पा, गणपती बाप्पा Mangalmurti.
Moya. Moya.
हम्म
आता इथेच राहा.
Sumpo.
ए अवनी, इथेच राहा, आमच्याकडे राहा, राहा इथे, राहा ग.
काकेला बाय कर. राहूया काय? आम्हाला गणपती बाप्पाच्या पाया पडायचे अजून ना. आणि गावाला मंडळी कसं आहे की
Papa dia.
हो हो, गावाला म्हणजे जेव्हा गणपती बाप्पाचं विसर्जन असतं तर सकाळी कसं आहे सगळीकडे आरती आणि हो चला चला मोरया. तर सकाळी आरती आणि कसं जाकडी वगैरे नाचली जाते. तर आता आलेलं आहे गंगाच्या घरी पाया पडत पडत, इकडे जाकडी सुरू आहे. गणपती बाप्पा मोरया. चला
लवकर येऊ द्या.
होय होय, येस. हाय, कशी आहेस?
मी कसे, तुम्ही कसे आहात?
मस्त. का? नमस्कार. काय बरं ना? पाच सहा दिवस झाले गणपतीच्या आदल्या दिवशी. हा हा चला आरती घेऊन चला. महाराज की जय, की जय, जय जय. अवनी जात नाचायला सगळीकडे, जा नाचून ये.
इथेच वाजले साडेबारा.
बाय बाय. हा या जाऊन या.
कोणाची रे?
माझी अवनी
अवनी आहे. आवडी आवडी काय बोलते अवनी, कसं वाटतंय तुला गावाला येऊन? छान वाटतंय?
मस्त. चला पम्याच्या इथून आता जरा खाली जाऊया, बन्यांकडे आणि बागव्यांकडे. पोरींचा नाच पण तिकडे आला आता, टिपरीवाले. हो मावशे.
अरे हायच कुठे तू आया?
हा अगे काय देवरुखलाच पळतोय दोन दिवस, गाड्यांसाठी केलेली अरेंजमेंट.
हायच कुठे? का रे?
हो गणपती बाप्पा मोरया. एक लीला मावशीचा गणपती बघा, गणपती बाप्पा मोरया. कधी नेणार आता?
आता दोन वाजता वर.
दोन वाजता काय?
पाट नाही नेणार आम्ही, ह्याच्यात नाही नेणार आहे.
ही जुनी पद्धत आपली नाही, ह्याच्यातून पहिल्यांदा बसून न्यायची, आता जरा कमी नेतात.
होय.
हा पण ह्याच्यातनं कसं आरामात नेता येतो नाही
आता कमी नाही.
पाठ आमचा पाठ नाही.
नाही पण ह्याच्यातूनच ना चांगला गणपती नेता येतो. तर इथे आता हे आपलं रामादाचा गणपती,
देवा गजानना संकटी धाव घे घे दया गणा.
गणपती बाप्पा मोरया.
पार्वतीच्या बाळा अनाथांच्या नाथा देवा गजानना, देवा गजानना. पहिली प्रार्थना आज बोलू कोणाला, पहिली प्रार्थना आज
अरे प्रसाद घे.
घेतले काचोगले घेतले.
बाजी देवांना, निवळी गावच्या बाजी देवा धावून यावे आज रणा, ठेवा सुखी आम्हा, ठेवा सुखी आम्हा. शिव पार्वतीच्या बाळा नाथांच्या नाथा देवा गजानना, देवा गजानना.
काय करते? आला काकीने कामाला लावलंय. काय करते अवनी?
चप्पी
चपाती करते? काकी सांग, आईसोबत चपाती करते.
मस्त कर, मस्त कर.
पडलं खाली चपाती. हां पडला, मग वर ठेव.
पेला कॉफी
हां
कॉफी पेला
कपड्यावर पडला. हां हां भारी रे. मला वाटतं का आता खायला भेटेल करंजी विरंजी लवकरच ना अवनी?
मी सांग, मी
पाऊस आला पाऊस
पाऊस आला.
बनवते ना, बोल.
आला.
पाऊस येऊ दे.
तू सांग, मी बनवते ना, बोल.
तुम्ही या नंतर खायला.
कधी बनणार ती अवनी?
मुंबईला जाऊ तेव्हा.
कधी बनेल? आज करंजाचा बेत काय काकी?
होय.
भारीच. गावाला ॲक्च्युली पहिल्यांदा ना आम्ही लहान होतो तेव्हा हे करंजाच बनायच्या आहे ना त्या, फक्त करंजा.
हम्म.
आता लोक काय काय बनवतात पण हा हां नाही ते आता लोक हे विसरत चालले आहेत.
नाही, मी हे बनवते, बनवते तुला.
पुरणपोळ्या वगैरे बनवतात आता.
हां पुरणपोळ्या जास्त, पण हा जुने आमच्याकडे जास्त करून हेच असायचं
पुरणपोळी यंदा नाही बनवले.
हा.
करंजा आहे ना.
पुरणपोळी पण करते मी.
चला मंडळी, गणपती बाप्पांचं विसर्जन पण आहे संध्याकाळी. आता जरा बऱ्यापैकी वाडीमध्ये गणपती बाप्पांच्या पाया पडत आलो. ॲक्च्युली झालं आहे काय माहिती आहे का, अर्धा गावाला आहे सुतक, त्यामुळे अजून गणपती बाप्पा आले नाही आहेत. सुतक जाणार आहे तेरा तारखेला. गणपती बाप्पा चौदा तारखेला वगैरे नाही आणणार, डायरेक्ट मंडेला आणणार आहेत, म्हणजे सोळा तारखेला. आणि सोळा तारखेला गणपती जे राहिलेले आहेत ते सोळा तारखेला गणपती आणतील आणि सतरा तारखेला अनंत चतुर्थीच्या दिवशी विसर्जन. तर यावेळेस आपल्याकडे साधारण म्हणजे अकरा बारा दिवस गणपती असणार. यावर्षी साधारण अनंत चतुर्थी दशीपर्यंत आपल्याकडे गणपती आहेत. कुठं आहे? काढताय? हातात धरलाय काय?
हे आताच धरला नाही, पकडी नाही अजून झाले वाटत.
हां जस्ट आत्ताच आहे.
हम्म, ते काढा पाहिजे ते.
होईल, तयार होईल आता ते, महिनाभरात होईल. ते कशावर आहे ते?
ते ह्याच्या भोपळाच्या वेळावर.
भोपल्याच्या वेळावर? भारी.
हम्म.
दादाच्या परसावनात आहे, आम्हीच काढू बहुतेक ते तयार झालं की.
न्या काढून आता कोण, आता आम्ही कुठे आहे.
चला घरी जाता आता काठी याला बघितलं. ॲक्च्युली आता जस्ट ते बसलं आहे, एक महिना तरी जाईल त्याच्यामध्ये मध वगैरे प्रॉपर तयार व्हायला. त्याच्यानंतर बघू त्या टायमिंगला जर गावाला असलोच तर काढूया.
तर चला मंडळी, तर चाललेलं आहे घरी. अवनी काय घरी आली नाही, अवनी आजीसोबत मजा करते. ॲक्च्युली सुन्या काकी करते करंजा, एक जुनी आठवण. गावाकडे आहे ना गणपतीला पहिल्यांदा करंजाच करायचे. तर आता ते करंजा काकी करते. करंजा करता करता अवनीला आपण बसवलं आहे <laughs> टाइमपासला. चपाती करते बोलते, चपाती. <laughs> अवनीचं काही टेन्शन नाही तसं. अवनी आहे ना तसं आम्ही सगळ्यांकडे येणं जाणं असतं, तसं माझा स्वभाव तसा अवनीचा स्वभाव, म्हणजे सगळ्यांशी मिळून मिसळून राहायचं. असं कोणाकडे असं नाही की इकडे नाही राहत तिकडे नाही राहत, तिचं काय असं टेन्शनच नाही आहे. तर काकीकडे आहे, नित्या येईल नंतर सोडायला किंवा मग आई जाईल. आता घरी पण कशी अवनी नसली ना की आईला जमत नाही. <laughs> थोडा वेळ बघेल बघेल आणि मग आईच आणायला जाईल. चला तर जाऊया घरी. सकाळपासून मस्त फिरतो इकडे तिकडे, कारण आज कसं गणपती बाप्पाचाच शेवटचा दिवस, आज विसर्जनाचा दिवस म्हटलं तर कसं सगळ्या बाप्पांच्या वगैरे पाया तर पडलं पाहिजे. चला मंडळी, आलेलो आहे घरी. तर ऊन पडलं आहे भरपूर, माहिती नाही गणेश विसर्जन आहे आज, म्हणजे गौरी गणपती विसर्जन आज आहे, पण पावसाने काय माहिती काय ठरवलं आहे, बघूया. पाऊस आला पाहिजे विसर्जनाला, कारण आमचं गणपती विसर्जन कसं आहे इथून साधारण एक पाच पाच एक किलोमीटर तरी आरामात होईल. पाच एक पाच सहा किलोमीटर अंतरावरती डोह आहे, ओढा आहे, ॲक्च्युली दोन्ही बोलतो त्याला. दोन्हीच्या डोहावरती जाऊन आपलं विसर्जन होतं गणपती बाप्पाचं. अर्धे गणपती कापाचीवाडीमध्ये जातात, तर तिकडे एवढं चालत जाणं म्हणजे पाऊस थोडा असेल तर बरं आहे, अदरवाईज मग काय ठीक आहे, चालेल. <laughs> चला मंडळी, आता थोडी आवरावर करतो, ऑफिसची थोडीफार कामं आहेत. आज ऑफिस काय बंद नाही आहे, तर ऑफिसचे कामं पण करतो. त्याच्यानंतर दुपारी कसं दीड दोन वाजल्यापासून मग विसर्जनाची पूर्ण तयारी आणि मग गणपती बाप्पाचं विसर्जन असणं. कसं आहे मंडळी, वर्षभर आहे ना चाकरमानी म्हणजे गावातला सर्व व्यक्ती किंवा शहरात गेला माणूस गणपती बाप्पाच्या ओढीने नंतर मग Ganesh Chaturthi ला गावी येतो. जे काय पाच ते सहा दिवस असतात ते खूप मजेत जातात. गणपती बाप्पा येतात, गौराई येते, कारण गौरी ओवसे होतात. त्याच्यानंतर मग शेवटचा दिवस येतो गौरी गणपती विसर्जन. तो विसर्जनाचा दिवस तसा कोणाला आवडत नाही, पण गणपती बाप्पा पुढच्या वर्षी येणारच आहेत या उमेदीने मग गणपती बाप्पाचं विसर्जन केलं जातं आणि त्यांच्याकडे मग पूर्ण वर्षभरासाठी आशीर्वाद मागितले जातात आणि मग पुढच्या वर्षीची परत वाट बघितली जाते. तसा आजचा हा दिवस आहे. तर चला, विसर्जनाचा व्हिडिओ आपल्यापर्यंत येईलच. हा एक ओव्हरऑल व्हिडिओ होता डेली व्लॉगचा. तर आत्तापर्यंत तरी इथे थांबूया. भेटूया परत आपण एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय.